दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रहार दिव्यांग संघटनेचा विजय असो! प्रहार दिव्यांग संघटनेचा विजय असो! बोलते नव्हे तर करते अधिकारी द्या.
प्रहार दिव्यांग संघटना याआधी देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. अनेक दिव्यांग बांधव योजनेपासून वंचित राहत असल्याने या संदर्भात निवेदन देण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर आता पुन्हा बुधवार दिनांक 19 जून रोजी प्रहार दिव्यांग संघटना Nashik जिल्ह्याच्या तर्फे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सिव्हिल हॉस्पिटल जिल्हा चिकित्सक चारुदत्त शिंदे व संदर्भ हॉस्पिटल उपसंचालक विभाग डॉक्टर कपिल अहिरे यांना निवेदन देण्यात आले आहे.
प्रहार अपंग क्रांती आंदोलन, प्रहार संघटना तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ भडांगे आज दिव्यांगांच्या विविध मागण्यांच्या संदर्भामध्ये आज गेले 15 दिवसापूर्वी आम्ही पत्र दिलेलं होतं. त्याच अनुषंगाने विविध प्रकारच्या दिव्यांगांना येणाऱ्या समस्या त्यावर आज आमची सिव्हिल सर्जन शिंदे साहेब यांच्याशी सर्व तालुका पदाधिकारी व सर्व प्रहार दिव्यांग क्रांतीचे पदाधिकारी आज विविध चर्चांच्या माध्यमातून आज आम्ही सिव्हिलमध्ये आलेलो होतो आणि त्या माध्यमातून शिंदे सरांना विचारणा केली असता सर्व दिव्यांगांचे जे प्रश्न आहे ते लवकरच मी मार्गी लावेल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही Nashik जिल्ह्याच्या वतीने सर्व तालुका अध्यक्ष व सर्व प्रहार संघटना आज इथे आलेली होती. त्या माध्यमातून शिंदे साहेबांचं पॉझिटिव्ह उत्तर मिळाल्यामुळे आज आमची जे संस्थेचे जे आहेत सर्व पदाधिकारी तर त्यांनी पॉझिटिव्ह उत्तर दिल्यामुळे आज आमची दिव्यांग प्रहार अपंग क्रांती त्यांचं आभारी आहे. आणि त्याच माध्यमातून दिव्यांगांना होणाऱ्या वेळोवेळी ज्या अडीअडचणी आहेत त्यावरही मी लवकरच तोडगा काढेल या माध्यमातून त्यांनी असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि सर्व पदाधिकाऱ्यांची आज बैठक इथे संपन्न झालेली आहे.
8 दिवसांपूर्वीच या संदर्भात निवेदन देण्यात आले होते. त्याचाच पाठपुरावा करण्यासाठी दिनांक 19 जून रोजी संपूर्ण जिल्ह्यातून सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत विविध विषयांवर चर्चा करून पुढील काही काळात सर्व प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन सिव्हिल हॉस्पिटलच्या दिव्यांग विभागाचे कर्मचारी यांनी दिले आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष रवींद्र टिळे, महिला जिल्हाध्यक्ष संध्याताई जाधव, प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हाध्यक्ष अनिलभाऊ भडांगे, संपर्क प्रमुख संतोष मानकर, सोपान परदेशी, प्रहार सेवक इगतपुरी पंकज सूर्यवंशी, त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष सोमनाथ पेखळे, Nashik तालुका अध्यक्ष अंबादास कळमकर, महिला तालुका अध्यक्ष तानुबाई खांडबहाले, Nashik सोनू धोंगडे, विष्णू धनगरे, नारायण मधवकर, संजय पवार, संदीप आव्हाड, कार्याध्यक्ष सिन्नर तालुका दत्तात्रय रिकामे, वैभव वागसर सिन्नर, संतोष कांडेकर, गणेश ढिकले, दीपक निरगुडे, सुनील वाघ, रमेश नाठे दिंडोरी, वंदना पगार चांदवड, हिरामण दिवे, संजय पवार, विश्वनाथ धोंगडे व सर्व तालुक्यातील दिव्यांग बांधव व पदाधिकारी उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp, Nashik.